श्री स्वामी समर्थ. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकले. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले येती नृपराय दर्शन देती स्वच्छने राहते तया पुरी. चोळप्पाचे दृढ भाव घरी राहिले स्वामीराव हे तयांचे सु सुकृत पूर्व नित्यसेवा घडते त्याते. चोळप्पाचे सद्गुणिकांता ती केवळ पतिव्रता सदोदित त्याची तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शन येती कामना चित्ती धरुणी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे म्हणून लग्न येती दूर देशाहून. शरीर भोगे कष्टले संसार तापे तृप्त झाले. माया मायामय पस पसाऱ्याते फसले. ऐसे आले कोणी एक भक्त अंतरी जे जे इच्छिती तेथे येती राज पुरविती. दृढ चरणी जयांची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ नास्तिकाप्रती तात्काळ योग्य शासन करिताती. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसोने म्हणती जनासी ढोंगी याच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी. साधू लक्षण याचे अंगी कोणती हो वसतसे. ऐसे तयाने निंदी निंदिले समर्थाने अंतरी जाणिले. तेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताची या घरी पातली समर्थांची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ती पाटावरती. श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार करुणी पाहते आता. दर्शनेच्छु जन संख्यात पातले येथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकच गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणांचे नाम गर्जिती वाचे हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे टाकीती कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती तयाते. कोणी नवसाते करीती कोणी अनुनिया देती कोणी काही संकल्प करीती चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मना माझे आश्चर्य करीती. क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरोनी. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निजहस्ते समर्थ संन्याशा पुढे लुटीती. मोडली जन जनांची गर्दी तो येऊनी सेवे करी संन्याशा पुढल्या नाना प्रती वस्तू नेऊ लागली. समर्थाने त्या दिवशी स्पर्श न केला अनुदकासे. सूर्य जाता अस्ताचळीशी तेथून या उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्य असे. जे जे पातले करू छळना तयांचे झाली विटंबना. दंडावया कुस्तीत नाना अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामीचरित सारामृत नाना प्रकृत संमत सदा परिसुत प्रेमळ भक्त चतुर्दशा गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभमस्तु. श्रीरस्ती श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञान अज्ञानतमेच्छेदका भास्करा पूर्ण साक्षी परतपरा. भक्त खरा सद सदय तू अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामीराज वास करीत बहुत भक्त बहुत झाले. वार्ता पसली चहूकडे, कोणासी पडता साकडे, धाव घेती स्वामीकडे राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊन इच्छिती आणि आपुला नगराप्रती आणू म्हणते तयासी. बडोदे माझे त्या अवसारी मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयांच्या अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मान करीत तसे थोर थोर बैसले असा समग्र बोले नृपवर तयाप्रती. कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणले स्वामीसी तरी आम्हा तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणून कठीण कोणी न बोलती वचन कोणा कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर नृपा लागी परियसे. आपुली जरी इच्छा येसी स्वामी ते आणावे वटपुरीसी तरी मी आणेन तयासी निश्चय मनासी असो द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपवर. ऐसी तैसी सभाही समग्र आनंदित झाली. नृपती सह सकळ जने तया त्यापरी तात्यासी सन्माने गौरवने मधुचर मधु मधुर वचने यशस्वी हो म्हणते तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुणे संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुणे स्वामीची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुणे भक्ती धन्य म्हणते तयांते. अक्कलकोटीच्या नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करिता स्वामी सेवा. ऐसे पाहुणे तात्यांशी विचार पडला मानसी या नगरातून स्वामीशी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती प्रवे परमेश्वर प्रयत्न कार्य होत सत्वर. लढवून युक्ती थोर कार्य आपण साधावे. करोनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने दिदली बहुत सारा दाने याचक धने तृप्त केले. स्वामीची या पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिते जेने सर्वे करी संतुष्ट होती जेने सेवे करी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. ऐशी याने काही न झाले केले तितुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयांसी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठून चोळपा प्रती त्याच लागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांशी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हारराव आदरेसी इनाम देती तुम्हा ते. द्रव्याने सर्व वशा चोळपाची लागली आशा तयांच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळपाने करजोडणे विनंती केली मधुरवचने कृपाळू होऊन समर्थाने बडोद्याप्रती चालावे. त्याने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुला योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकून या वचन समर्थाने हास्य करून चो उत्तर चोळपा लागून काय दिले सत्वर. मल्हारराव नृपती त्यांच्या अंती नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चालावे. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्रकृत समज सदा एकोत भाविक भक्त पंचमध्याय गोढा. श्री रस्तु शुभम होतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशूच्या हात अक्षरे पंडित लिहवीत तैसे हे स्वामीचे सारामृत समर्थ स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळपाचे विनय स्वामी व्रती कृपा करून मजवरती बडोदेसी चालावे. भाषण ऐसे ऐकून समर्थ बोलती हासोन मल्हाररावाची अमने आम्हाविषयी भाव नसे म्हणून ते याच्या नगरात आम्ही जाना आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोटा नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेल्या तात्या मनी चिंतावला आपण आलो त्या ज्या कार्याला ते न जाय सिद्धीच परी पाहावा यत्न करून ऐसा विचार केला म्हणे. मग काय केले तात्याने अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी तया ते स्वामी नाही नरहरी प्रसन्न केसे होतील. मग तात्याने काय केले? सप्ताहासी ब्राह्मण बैसले, गुरुचरित्र आरंभिले, व्हाव्यासी स्वामी कृपा. परी तयांच्या वाड्यात कधी गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. आता जाऊन बडोद्यासी काय सांगावे राजे आणि सकळ जनांशी तोंड कसे दाखवावे. ऐशा उपाय ऐशा उपाय करोन न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजना न्यावे पळवून तयतीसी. याच एक एक दिवशी साधून योग्य समयाशी मेन्यात घालून स्वामींशी तात्यासाहेब निघाले. कडप गावाचा मार्ग धरिला, अर्धमार्गी मेना आणला. सांत्र साक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेन्यातून उतरले, मागुते अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी. मग अपयशाती घेऊन बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुढती सर्वत्र असे विचारिती कोण जाते स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव अनुपकाराचे धरुणी हाव आपण पुढे झाला. तो येऊन अक्कलकोटी घेतला समर्थांची भेटी, वस्त्र अलंकार सुवर्ण ताटी स्वामी सेवा ठेवी स्वामी पुढे ठेवीत. ती पाहुणी समर्थाला तेव्हा क्रोध अनिवार क्रोध आला. यशवंता पाहुणे डोळा काय तेव्हा बोलले, अरे बेडी आणून सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहून यशवंतराव भ्याला म्हणे पळाले तोंडाचे पाणी लटा लटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंताशी सत्वर यावे बडोद्याशी तेथील कार्य सोडून. साहेबा विषप्रयोग केला मल्हारावरी आळा आला. त्या त्या कृपया माझी त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगारा लेखिले. हातीपायी बेडी पडली. स्वामी वचनी प्रचिती आली. अघटित लीला दाविली. ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्रकृत संमत सदा परिसुत भक्त अष्टो षष्ठोध्याय गोड हा. इति श्री स्वामीचरित्र सारामृत षष्ठोध्याय समाप्त. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी त्रिगुणा त्रिगुण जय जयाजी निर्गुणा जय जयाजी सनातना जय जयाजी अगरहारणा लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटाची मालोजी नृपती सर्व स्वामी समर्थ चरणी जयांची भक्ती स्वहस्ते सेवा नित्य करीती जाणून येती परे परब्रह्म. वेदांत आवडे वेदांत आवडे तयासी श्रवण करिता दिवसनिशी हेरळी कारधिक शास्त्रांशी वेतने उठ वेतन वेतने देऊन ठेविले. त्या समय मुंबापुरी विष्णू विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतवरी वेदांतावरी करुणी लोका उपदेशिती. त्याशी आणावे अक्कलकोटी हेतू उपजला नृपापोटी बहुत करुणी खटापटी बुवांशी शेवटी आणले. रात्रंदिन रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करिता त्याने अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकात स्तुती करीती जन समस्त सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शन येती श्रेष्ठ जन सांगती कित्येक हो होते तयावेळी. पहावया येतींचे लक्षण ब्रह्मचारी करिता भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामीशी. ब्रह्मपद तदाक तदाकार काय काय केल्याने होय निर्धार ऐसे एकोणी सत्वर येती राजे हसले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती पाहुनी ऐशा विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणे. हा तो वेड्या संन्यासी भुरळ पडली लोकांशी लागले व्यर्थ भक्तीशी याने डोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी लोका बोलती हास्य तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहुणे तुमचे अज्ञान त्यांचे वाढले डोंग पूर्ण वेदशास्त्रिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलवणे पातले आपल्या स्वस्थानी.
विकल्प पातला मने स्वामीसी तुच्छ मानवणे. नित्य नियम सारोन ब्रह्मचारी करीती शयन. जवळ पारशी दोघे जण तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवासी लोट लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयासी स्वामी चमत्कारिक पडलेसे. आपुले अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीत असे. ऐसे पाहुणे ब्रह्मचारी खडबडून उठले लवकरी. बोबडी वळली बोबडली पडली वैखरी शब्द न एक बोलावे. जवळी होते जे पारशी जागृत आली त्यांशी त्याने धरले बुवासी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नांचा वृत्तांत त्या अर्थ ऐसे पडले. असं दुसऱ्या दिवशी बुवा आले स्वामी पाशी पुस्तमागे प्रश्नाशी कथा कथा स्वामी हसले. मग काय बोलत यतीश्वर पद ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर. तुझे जरी इच्छित असेल तरी स्वप्ने देखोनी वृश्चिकाशी काय म्हणून भ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी मग ब्रह्मपद जाणे कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे सोपे नव्हे सो हे नवे सोपे बोलणे त्यासी लागती कष्ट करणे फुकट हाता नयेची. बुवांप्रती पटली खून धरले तात्काळ स्वामी चरण प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सदुदित. त्या समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी अहंकार गेला गळोनी ब्रह्मपदा योग्य झाले. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्रकृत संमत सदा परिसुत भाविक भक्त सप्तम अध्याय गोड हा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ प्रणामस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हम्म.
एकशे अडीच.